देशातल्या कोरोना रुग्णांची संख्या 5 हजारांच्या उंबरठ्यावर आहे. देशात आता 4 हजार 866 सक्रिय रुग्ण आहे. त्यामुळे केंद्रानं आता सर्व राज्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. वाढत्या रुग्णांच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य मंत्रालयानं आज रुग्णालय पातळीवरती मॉक ड्रिल करण्याचा निर्णय घेतला. सर्व राज्यांना ऑक्सिजन, व्हेंटिलेटर, आयसोलेशन बेड आणि आवश्यक औषधांची उपलब्धता सुनिश्चित करण्याचे आदेश जारी केले. देशातील एकूण सक्रिय रुग्णांची संख्या 4 हजार 866 आहे. त्यापैकी गेल्या 24 तासात 564 नवीन रुग्णांची नोंद सुद्धा करण्यात आलेली आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गिरीश कांबळे यांच्याकडून. गिरीश, एकंदरीत आपण पाहतोय हॉस्पिटल्समध्ये आज मॉकड्रिल होणार आहे. संपूर्ण देशातला आकडा 5 हजारांच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. काय अपडेट सध्या या संदर्भात?
देशात आहे ते कोरोना रुग्णांची वाढ आहे ती झपाट्याने होत चाललेली आहे. सध्या देशातील ऍक्टिव्ह रुग्णांची संख्या ही 4 866 एवढी झालेली आहे. यामध्ये सर्वाधिक रुग्ण आहेत ते केरळमध्ये आहेत, 1487 रुग्ण आहेत. राज्यात सध्याच्या स्थितीत आपल्यात महाराष्ट्रामध्ये 526 रुग्ण हे सध्या ऍक्टिव्ह आहेत. काल 100हून अधिक रुग्णांची नोंद झालेली आहे. याशिवाय कर्नाटकमध्ये 436 रुग्ण आहेत, गुजरातमध्ये 508, दिल्लीमध्ये 562 आणि पश्चिम बंगालमध्ये 538 असे रुग्ण आहेत आणि दिवसागणिक ही संख्या आहे ती वाढत चालली आहे. त्यामुळे आरोग्य यंत्रणा आहेत त्या सतर्क झालेल्या आहेत. केंद्राकडून देखील सूचना जारी करण्यात आलेल्या आहेत आणि आज मॉकड्रिल घेण्याच्या सूचना देखील करण्यात आलेल्या आहेत की सर्व वैद्यकीय व्यवस्था अलर्टवर आहे का, या सगळ्याची चाचपणी आता केली जात आहे. औषधांपासून सर्व काही व्यवस्था आहे ती सध्या उपलब्ध आहे का, याबाबतची सर्व खबरदारी आहे ती घ्यायला सांगितलेली आहे. त्या संदर्भातील मॉकड्रिलच्या सूचना आहेत त्या केंद्राकडून करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे सध्या स्थितीत ज्या पद्धतीने रुग्णसंख्या दिवसागणिक वाढत चाललेली आहे, दिवसागणिक जे
अगदीच गिरीश, या संदर्भातला अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी.